भीक मागण्यासाठी आपले प्रशासनाच्या माध्यमातून त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ तुम्हाला लिपिक काय. मी असं जाहीर आवाहन करतो मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्री.
सांगाल, काय मागणी घेऊन आपण इथं बसला आहेत आणि आझाद मैदानमध्ये आणि ह्या मागणीसाठी कोणाची भेट घेण्याच्या संदर्भात काय सांगाल?
सर, सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण लिपिक संवर्गाचा एक विषय आहे वेतन त्रुटी, जी की 30 वर्ष झालं आजपर्यंत आमच्या संघटना होत्या. संघटनेमध्ये काम करत असताना त्या संघटनेचे जरी सदस्य जरी असले तर त्या संघटनेनं प्रश्न न सोडल्यामुळे मला दुसरी संघटना निर्माण करावी लागली आणि निर्माण केल्याच्या नंतर आम्ही 14 दिवसामध्ये आम्ही इथं उपस्थित झालो आझाद मैदानावर. एका हाकेनं सगळे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील कर्मचारी, एक जवळपास 1,500 कर्मचारी सगळे पूर्ण इथं उपस्थित राहिले. प्रत्येक जिल्ह्यातून 40 ते 50, एक 100 ते 125 गाड्या पूर्ण आलेल्या आहेत. पार्किंगला सुद्धा व्यवस्था नसल्यामुळं रे ग्राउंड आहे ना तुमचं, रे ग्राउंड, तर त्या तिथं गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आम्ही. आणि संपूर्ण लिपिक बांधव इथं एकवटण्याचं कारण एकच आहे की त्यांचा 30 वर्षाचा जो प्रश्न आहे कोणत्या संघटनेनं पोट तिडकीनं मांडलेला नाही, म्हणून हे संपूर्ण महाराष्ट्रातले 13,000 बांधव माझ्या संघटनेसोबत जुडलेले आहे आणि त्याचं मी काम करत आहे. तर त्याचं काम म्हणजे असं आहे की आमचे जे संवर्गामध्ये जे विभाग आहेत, कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक, सहाय्यक प्रशासन अधिकारी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, हे जे 4 काम जर करणार, हे आमची जर त्रुटी, वेतन त्रुटी जर दूर झाली नाही तर माझं म्हणणं आहे की सरकारला एक आम्ही पर्याय दिलेला आहे की दोन्ही पदं एकत्र करा आणि एक पद निर्माण करा, कुठलंही पदाचं संख्या कमी न करता कनिष्ठ सहाय्यक आणि वरिष्ठ सहाय्यक हे दोन पद मर्ज करा आणि त्याला विकास अधिकारी नाव द्या. त्याचबरोबर इतर सर्व ऑफिसमध्ये ते तशाच प्रकारचे कमी जास्त प्रमाणात नामकरण केलेले पद आहेत, त्या दोन्ही पदाचं एकत्रीकरण करावं आणि त्याला विकास अधिकारी नाम द्यावं व त्याची वेतन श्रेणी ही S15 असावी, हे मी सरकारला मागत आहे. त्याचबरोबर कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ प्रशासन अधिकारी व सहाय्यक प्रशासन अधिकारी ही दोन पदं एकत्र करावी, त्याची पदाची संख्या कमी न करता व यांना आता जी तुटपुंजा वेतन आहे, तुटपुंजा जे पगार आहे, तर त्याचं त्या पदासाठी आपण न्याय म्हणून आपण सरकारला S18ची मागणी केलेली आहे. ह्या दोन गोष्टीचे प्रामुख्याने माझी मागणी आहे. विकास अधिकारी माझ्या लिपिक बांधवाला करावं, जेणेकरून आत्तापर्यंत सर्वांना अधिकारी केले, ज्यांचं आम्ही काम करत होतो त्यांनासुद्धा अधिकारी केले.
आत्ताच्या घडीला ज्या ग्रामसेवकांना. आणि आज आम्ही लिपिक बांधव आज अधिकारी या शब्दासाठी इतक्या वर्षापासून तरसत आहोत. मग आम्ही आता भविष्यामध्ये आम्हाला असं वाटत आहे की अधिकारी हे झाले तर आपण त्यांचं काम करत होतो, आता त्यांच्यासाठी हे काम करायला लावते का काय हे सरकार? म्हणजे इथपर्यंत दयनीय अवस्था लिपिक बांधवाची झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लिपिक हे संपूर्ण महाराष्ट्रातील लिपिक माझ्यासोबत आज जोडले गेलेलं आहे अधिकारी या नावासाठी. व दुसरी गोष्ट S15 आणि S18 हे दोन मागण्यासाठी आम्ही प्रामुख्याने आझाद मैदान इथं आलेलो आहे. तेव्हा आपण दोघांनी पण इथं आलात
भेट मुख्यमंत्र्यांची मग भेट भेट.
आणि मुख्यमंत्री महोदयांना मी इशारा देऊ इच्छितो की आपल्या स्तरावरून संघटनेचं आम्ही निवेदन दिलेलं असताना 7 तारखेपर्यंत आपला कोणीही प्रतिनिधी इथं आलेला नाही. भविष्यामध्ये आपण आम्हाला जे चालू अधिवेशनात आपल्याला आपल्याकडून सहकार्य नाही मिळालं, त्याच्यामुळं भविष्यामध्ये होणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकीला माझा लिपिक संवर्ग बांधव कुठेही काम करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं की आज तुम्ही आम्हाला जे भीक मागत आहात एका वेतनाची, का भीक पडली का तुम्हाला? एवढं करोड तुमचं वरी मोदी सरकार बसलेलं आहे, त्यांच्याकडून तुम्हाला घेता येत नाही का? का माझ्या बांधवाला तुम्ही मागत आहात एक दिवसाचं वेतन? माझ्या वेतन माझ्या बांधवाला जर तुम्ही दिलं असतं भरघोस, माझ्या बांधवानं एक काय 10 दिवसाचा पगार दिला असता आणि आजपर्यंत आम्ही दिलेला आहे. पण इथून पुढं आम्ही अजिबात देणार नाही, अजिबात एक दिवसाचं वेतन हे देणार नाही. आणि याच्यानंतर मुख्य अधिवेशनामध्ये महामोर्चा, आक्रोश मोर्चा सर्व कुटुंबासह आम्ही काढणार.